नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र अजित डोंबे. तर आज आपण आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे. काय गावाचं नाव आहे?
येठेवाडी.
येठेवाडीमध्ये आपण आलेलो आहे. तर आज एक वर्ष आपण एक वर्षापूर्वी, एक वर्षालाही 2 महिने अजून टायमिंग आहे, 10.5 महिने झाले.
हा, 10 महिने झाले, 10.5 महिने.
तर आपण 10 महिन्यापूर्वी अंजिराची रोपे दिली होती. तुम्ही बघू शकता आपण ही जी रोपे आहेत तर 10 महिन्यामध्ये कशा पद्धतीचा बाग सेटअप केलेला आहे. तर आपण प्रत्येक फांदीला बघितलं तर एक एक हे निघालेलं आहे, प्रत्येक पानामागं एक एक अंजीर आहे. आणि फळाची जरी साईज बघितली तुम्ही अशा पद्धतीची साईज आहे. 3 वर्ष जरी झालं तरी बाग सेटअप होत नाही. पण जालिंदर चोडगे साहेब आहेत, सॉरी जालिंदर वाडगे साहेब आहेत, त्यांनी 10 महिन्यापूर्वी नेलेली ही जी रोपं आहेत ह्या रोपाचं खरंच सोनं केलेलं आहे.
वाडगे.
आणि आपण शेतकऱ्यांनी दरवेळेस नवीन नवीन प्रयोग केलं पाहिजेत. तर जो मधला बाग आहे अंजिराच्या मधला 15 बाय 15 वरती आपण ही लागवड केलेली आहे. तर ह्याचा जो मधला बाग आहे ह्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून पेरूची निवड केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या पेरूचंही यांनी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं हे बॅगिंग केलेलं आहे. तैवान पिंक या जातीची ही व्हरायटी आहे. अंजिराचं उत्पादन प्लस आता एक महिन्यानी जो आता जो दाखवलेला अंजीर आहे तो पूर्णपणे चांगला पिकल आणि अंजिरानंतर उर्वरित जे ही पेरूचं आपलं तैवान पिंकचं आहे संगच उत्पादन निघलं जाईल. म्हणजे एकाच एक एकरावरतीच 4 ते 5 एकराचं उत्पादन काढण्याची क्षमता इस्रायल टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीने केलेली आहे आपण बघू शकता. साहेब, किती महिने झालेले आहेत बागाला? आता मी तर एकदा सांगितलं आहे, तुम्ही एकदा सांगा.
हा, 10.5 महिने झाले बागाला.
10.5 महिने झालेले आहेत. ह्याची कशा पद्धतीचे तुम्ही नियोजन केलं होतं? खड्ड्याचं नियोजन, खताचं नियोजन थोडं आमच्या शेतकरी वर्गाला सांगा.
JCBने खड्डा घेतला, त्या 2 पाट्या शेणखत भरलं, वर रासायनिक खत भरलं, नंतर मग कालून घेतलं आणि नंतर लागवड केली रोपाची.
हो, हां हां, Okay okay. ही जी तुमची बाग आहे ही खरोखर 3-3 वर्ष लोकांच्या बागा सेटअप होत नाही, पण अक्षरशः आम्हाला लाजवेल अशी ही बाग तयार केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी या बागेची नोंद घ्यायला पाहिजे की खरंच एक नंबरचा हा प्लॉट आहे आणि एक एकरामध्ये 4 ते 5 एकराचं उत्पादन हे घेत आहेत शेतकरी. अतिशय वेगळ्या पद्धतीचं काहीतरी युनिक स्टार्टअप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. ओके, पेरूचं ही कुठली व्हरायटी आहे पेरूचं पण आता सांगा.
दैवन Pink.
Taiwan pink.
हा,
Okay okay. तर आता हे किती दिवसात पेरू निघून जाईल हा?
महिन्यात निघतील ते.
ओके, म्हणजे एक महिन्यात 100% आता हे निघून जातील आणि एक महिन्याने पेरू गेल्यानंतर हे उर्वरित जे अंजिराचं आहे ह्याचंही उत्पादन निघून जाईल.
हा, चालू आहे ना.
म्हणजे तुम्ही एक एकराच्या हिशोबाने तसं तुमचं 4 एकरावरती आपण अंजीर लावलेले आहे, तर सेम प्रोसेस अंजीर आणि पेरूचं तुम्ही नियोजन ह्याच्यामध्ये केलेलं आहे. तर बाकीचा व्हिडिओ जो आहे तो आम्ही तुम्हाला खाली गेल्यानंतर हे करून दाखवतो, कारण 4 टप्प्यामध्ये त्यांनी विभागणी करून हे लावलेलं आहे प्लांटेशन.
हा.